हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा गोडताईंचे माझ्या आणि मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ बघू शकताय तुम्ही, हे कापूर वगैरे भीमसेन कापूर आहे आणि धूप धूप आहे. तर हे धूप वगैरे लावलेलं आहे संध्याकाळच्या वेळेस मी. तर हा धूप वगैरे आम्ही येता वेळेस दुपारी घेऊन आलो होतो, धूप आणि कापूर. तर मी ओपन केलेला आहे, तुम्हाला दाखवले पण. आणि मस्त असं धूप धूप लावलेलं आहे, त्यात भीमसेन कापूर थोडासा आणि एक साधा आपला कापूर असतो, ती कापराची वडी एक टाकली होती. आणि मस्त असं क बघा, मस्त असं धूप हे झालं होतं आणि धूरही मस्त असं झाला होता. डोळ्यांना जळजळ वगैरे पण अजिबात झाली नाही. खूप छान असा धूप आहे हा. धूर वगैरे पण एवढा नाही झाला, झाला पण एवढा नाही झाला. आणि डोळ्यांना अजिबात जळजळ वगैरे झालेली नाही. काय काय धूपने जळजळ होती. तर धूप हा खूप छान आहे, नक्की तुम्ही पण घ्या. आणि इथे बघू शकताय मी आता चाय घेत आहे. तर बघू शकता इथे ना धूप पूर्णपणे विझलेला आहे आणि धूर तुम्हाला जळवून दाखवत आहे. धूरही मस्त असं निघत होता. अजिबात डोळ्यांना त्रास झाला ना, अजिबात डोळ्यामध्ये वगैरे गेला नाही. मस्त असा खूप छान असा स्मेल पण येत होता. सुगंध खूप छान असा दरवळत होता. संध्याकाळच्या वेळेस लावलं खूप छान आणि प्रसन्नता वाटते. तर चला मग आता.
हॅलो, तर आज वार आहे सोमवार. तर आज मला बँकेचं थोडं काम होतं, तर बँकेत जाऊन येते. काम वगैरे सर्व झालेलं आहे आणि टायमिंग पण तुम्हाला दाखव वाजलेले आहेत. आता काम वगैरे सर्व झालेलं आहे. आर्य पण गेला आहे कॉलेजला. तर आम्ही दोघं जण चाललो आहेत आता बँकेमध्ये. बँकेचं काम करतो. दवाखान्याचं काम तर शनिवारीच झालेलं आहे. बँकेचं काम करतो आणि चष्मा पण बघायचा आहे तसाच. आणि जर जमलं, पाऊस नाही आला तर थोडीफार शॉपिंग पण करायची आहे. चला तर आता बघू शकताय माझा अवतार बघू शकताय सकाळचा. खूप असं ना गोळी वगैरे डॉक्टरने दिली ना, तर भरपूर अशी झोप येते आणि तब्येत पण खराब झाली ताईंनो. तुम्ही म्हणता तब्येत का खराब झाली, आता परत आत्ताच आजारी पडलेली, बरं वाटलं तर परत खराब झाली. झालं असं की मशीन खराब झाली, मशीन खराब झाली. मग आता आपण एवढ्या दिवसाच्या, आजचा चौथा पाचवा दिवस, एवढ्या दिवसाचे कपडे तर आपण ठेवू शकत नाही ना. तर मग कपडे तर लागतातच घालायला, रेग्युलरचे यूज आहेत ते. आणि पाऊस असल्यामुळे कपडे पण सुकत नाही, कंटिन्यू पाऊस आहे. आज थोडा उघडलेला आहे, कालपासून थोडा थोडा उघडला, म्हणजे काल दुपारपासून थोडा थोडा, तर आज पण थोडा उघडला, येतोय जातोय. आता आला होता, परत बंद झालाय, बारीक आहे म्हणजे थोडा थोडासा ते येतोय जातोय. तर मग मशीन पण बिघडली, तर मला हाताने कपडे धुवायला लागतात. आणि सवय नसल्यामुळं ना, सवय असणं सवय नसणं भरपूर फरक असतो. तर सवय नसल्यामुळं ना भरपूर अशी माझी पाठ वगैरे धुते तर दुखती. तरी पण मी काल कधी दिवसभर कपडे नाही धुतले, मी काल रात्री बारा वाजता कपडे धुतले, कारण काल काल तर एकदमच तब्येत खराब होती, पाठ वगैरे खूप दुखत होती, मला पाठीला खूप त्रास होतो आणि सवय नसल्यामुळे जास्तच त्रास होतो. तरी पण मी रात्री कपडे धुवून टाकले, तर ते पाणी गळायला तसेच ठेवले. आता बघू, ते बोलले जातात तसंच मशनीचं पण कीपॅड घेऊन येऊया. त्यांनी काल फोन नाही उचलला त्यांनी, आणि परवा तर सॉरी काल रविवार होता आणि आज ते फोन करताय तर फोन नाही उचलत आहे. मग ते बोलले आपण जाऊन येऊया, तसंच बँकेत पण जाऊन येऊया, तिकडे पण जाऊन येऊया, ते घेऊन येऊया, त्या साईडलाच आहे, बनवायला टाकले ते. आणि मग जर झालं असेल तर ठीक आहे, मग ते जे धुतलेले कपडे आहेत ते मी मशीनमध्ये सुकायला टाकन, म्हणजे लवकर सुकन. दुसरी दुसऱ्यांदाही मशीन लावून आजचे पण जे कपडे जमा झाले ते, नाही तर मग नसन झालं तर मला आज परत हाताने धुवायला लागेल. त्याच्यामुळे तब्येत खराब झाली, कारण की भरपूर वर्ष झाले ना मशीन वापरते, त्याच्या पहिल्यापासूनच मशीन आहे, त्याच्यामुळं ना कपडे धुवायची सवयच नाही आहे. पाठ वगैरे खूप त्रास होतो पाठीला. तर असो, कामं तर आपल्याला करावं लागतात, मशीन बिघडो या न न बिघडो, कामं करावंच लागतात. तर तब्येत खराब झालेली आहे, सकाळचं उठवत नाही. रात्री बारा वाजता कपडे धुतले मी, म्हणजे सकाळी जास्त पडतील, धुवायला लागेल आपल्याला, मशीनीचं काय भरोसा, ते टायमावर भेटतं नाही भेटतं. तर हाताने धुवून टाकले, फक्त वाळत नाही घातले, कारण की भरपूर पाणी गळतं, किती पिळलं तरी पाणी गळतं. मग इथं सर्व ओलं होतं, सटकायची वगैरे भीती वाटते, म्हणून मी काय केलं तसंच ठेवून दिले कपडे पाणी गळायला. आता बघू तिकडून येतं जर कीपॅड भेटलं बनवून तर ठीक आहे, मशीनमध्ये कपडे सुकून होतील आणि दुसरे कपडे धुवून पण होतील. जर नाही भेटलं तर मग मला तेच कपडे परत एकदा म्हणजे पाणी नितळलं असं आता येऊपर्यंत, मग तेव्हा वाळत घालन. पण काय सुकत नाही कपडे, तीन तीन चार चार दिवसाचे कपडे आहेत, सुकत नाहीये. चला तर आता मी जाते बँकेमध्ये, बँकेचं माझं काम आहे ते करून येते. पाऊस उघडलाय तो पण, आणि छत्री पण घ्यायची आहे ताईंनो, तुम्हाला त्या दिवशी सांगितलं मी कालच्या वेळेत, तर छत्री वगैरे पण घ्यायची आहे, छत्री वगैरे पण घेते. आणि छोटी मोठी शॉपिंग ते करायला भेटलं तर ठीक, नाही तर मग कारण कसं असतं, आपण एकटं असणं ठीक, आपण कुठं कुठं म्हणजे थांबतो, शॉपिंग वगैरे करतो. पण आता हे संघ आहे म्हणलं कुठं थांबू देणार नाही, हे जे घ्यायचं तिथंच घे घे म्हणणार आणि लगेच घेऊन येणार. त्या दिवशी पण तसंच झालं, पण त्या दिवशी भरपूर असा पाऊस होता म्हणून थांबायला नाही भेटलं. तर आता पाऊस उघडलाय, बघू आता, चला आता जाऊया आपण.
आल्यावर भेटते.
तर हे बघू शकता चाय झालाय, चाय ओतून घेतलाय. आणि येता फणस आणले होते, ते अर्धा किलो आणलेले, ते मी खाल्ले दुपारीच, थोडेच राहिले आता. आणि अर्धा किलोची लिची आणलेली, आंबे आणले होते एक किलो आणि भाज्या त्यांनी आत्ता आणल्या होत्या, वाटाणे, तोंडली आणि फ्लावर. आणि तो दुसरा आहे ते कोबी आणि दिसते पण तो कोबी नाही आहे, तो आणला आहे कोहळा. तर कोहळा आहे तो. तर तो कोहळा बांधायचा आहे घरामध्ये, तुम्हाला दाखवलंच मी. आणि हे बघू शकता हे धूप आणलेले आहे, मंगलयम धूप आहे. आणि हा कापूर आहे, भीमसेन कापूर, साधा कापूर होता. तर मी तो ना डब्बी होता माझ्याकडे कापूरची, त्याच्यामध्ये टाकून ठेवला तुकडे करून. आणि इथं धूपला जाळलेला आहे धूप, त्याच्यामध्ये एक साधी कापूर, साधा कापूर ठेवला होता आपला आरतीमधला, आणि एक भीमसेन कापूर थोडा टाकला, ते चालू केलं आणि मस्त असं बघा मस्त असं पेट पेटलं होतं. आणि नंतर मग पूर्णपणे ते विजल्यावरती त्याचा मस्त असा धूर झाला आणि छान असा ना सुगंध दरवळत होता संध्याकाळच्या वेळेस. तर बघू शकता खूप छान आणि प्रसन्नता वाटते असं संध्याकाळच्या वेळेस लावल्यावरती. तर हे आता मी तुम्हाला कंटिन्यू दाखवत आहे बघा, विजूपर्यंत पूर्ण विजल्याच्या नंतर मग कसा धूर येतो. म्हणजे आपल्याला गॅसला वगैरे पेटवतो ना आपण पकडून, ते पकडायची तसं पेटवायची गरज नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट कापूर टाकायचा आणि मग ते बरोबर पेट घेतं, बरोबर त्याचा म्हणजे धूप होती. तर हे बघू शकताय मी तर विजत आले, हे विजल्याच्या नंतर आपोआप ते पूर्णपणे चालूच राहतं, धूर धूर वगैरे त्यातलं निघत राहतो, म्हणजे धूप जळत राहतं ते. असं नाही की कापूर संपला तर धूप धूप पण चालू होत नाही. आणि मी छोटीशी पंती आहे त्याच्यावरती ठेवलेलं आहे, कारण गरम होतं प्लॅस्टिकच्या याच्यावर आपण ठेवलं, स्टीलच्या तर खूप गरम होतं, म्हणून मातीची छोटी पंती आहे त्याच्यावरती धूप ठेवलेला आहे. तर हे बघू शकताय, मी तुम्हाला झूम करून पण दाखवत आहे म्हणजे समजून. तर धूर लांबून एवढा दिसत नव्हता म्हणून मी झूम करून दाखवलंय. बघू शकताय किती छान असं वाटतंय आणि खूप मस्त वाटत होतं असं संध्याकाळच्या वेळेस धूप वगैरे लावला ना घरामध्ये तर खूप छान वाटतं, प्रसन्नता वाटते. आणि आज व्हिडिओ काय एवढा मी ताईंनो म्हणजे मोठा बनवला नाही, रेसिपी वगैरे डिटेलमध्ये शूट नाही केलेला आज. तर आज खूप थकले होते, खूप म्हणजे खूप थकले होते. तर मी जेवढं जमन तेवढं सकाळचाच व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे, म्हणजे जाता वेळेस दुपारी समजा जाता वेळेस आणि घरी आल्यावर थोडंसं आत्ता संध्याकाळच्या वेळेसचं.
तर ताईनं बघू शकता धूप जाळलेला आहे, तुम्हाला दाखवलं धूप आणलंय आणि भीमसेन कापूर पण आणला, तर सुट्टाच कापूर घेतला होता. तर बरणी होती माझ्याकडे, म्हणजे बॉटल होती कापूरची दुसरी एक संपलं होतं, तर त्यातच मी तुकडे केले आणि भरून ठेवले, एवढे मोठे मोठे नाही ठेवायचे. तर आपण मशीन मशीनही घेऊ शकतो, पण आम्ही आणली होती एक वेळेस मशीन, पण ती लवकर खराब झाली, चाललीच नाही म्हणून मशीन नाही घेतली. तर मी असं धूप धूप लावते आणि त्याच्यामध्येच कापूर वगैरे लावते. आणि आज थोडीशी तब्येत डाऊनच आहे, तुम्हाला दाखवलं.
खूप उशीर झाला आज येता वेळेस. काम काहीच झालं नाही, बँकेचं झालं, अजून दुसरं होतं दो ते पण नाही झालं. दोन तीन असे कामं होते, म्हणजे बँकेमुळेच दोन तीन कामं अजून आले, मग ते पण कामं झाले नाही. मग आता बघू आता उद्या किंवा परवा जाऊ, त्यावेळेस झाले पाहिजेत. तर कारण की बँकेचे कामं न होण्याचा आधार कार्डचा नंबर लिंक जो आहे तो नंबर बंद आहे, जो चालू आहे तो आधार कार्डला लिंक नाही आहे. तर सगळं आता हे झालेलं आहे. तर पोस्ट ऑफिसमध्ये गेलो त्यासाठी नंबर जो आहे तो चालू नंबर देण्यासाठी, पण पोस्ट ऑफिसमध्ये पण नेट स्लो असल्यामुळं तिथं पण प्रोसिजर खूप स्लो होती. तीन तिथंच वाजले, तिथं पण काम झालं नाही. त्यांनी उद्या बोलवलेलं आहे. नंबर बदलायला गेलो तर तिथं पण ते बोलले बदलून भेटन, पण आम्हाला असं वाटलं जुना नंबर आहे जाऊ दे, आता जो चालू आहे तोच असावा, मग जो चालू आहे तोच नंबर आम्ही द्यायला गेलो, पण ते पण काम नाही झालं. खूप थकले. तीन चार वाजले आम्हाला घरी यायला, चार साडेचार सॉरी पाच वाजले घरी यायला. पाच वाजता आल्याच्या नंतर मग थोडीशी फ्रेश झाले आणि मग झोपले मी, कारण माझी तब्येत खराब झाली खूप, म्हणजे खूप उशीर झाला तिकडे उभं राहून. गर्दी पण खूप होती पोस्ट ऑफिसमध्ये पण, बँकेत गर्दी नव्हती पण पोस्ट ऑफिसमध्ये गर्दी होती. आणि बँकेत पण आम्हाला एवढं लक्षातच नाही आलं की हा नंबर चेंज आहे, म्हणजे हा नंबर नाही जो आधार कार्डला दिला आहे तो, असं प्रॉब्लेम झाला. मग त्या लोक ते लोक बोलले की तुमचा आधार कार्ड जो नंबर आहे तो नंबर चालू आहे का, तर म्हणले नाही. तो ते म्हणजे माझ्याकडचा तो फोन होता तो हरवला, तर सिम वगैरे त्यातच होता, आम्ही तो नंबर चालू करून नाही घेतला. मग आता हा तर आहे, तर ते बोलले की तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये जायला लागेल, त्यासाठी गेले, पण तिथं पण काम झालं नाही. आता बघू, त्यांचा स्कॅनरच खराब झाला होता, स्कॅनची मशीन असते ना जी स्कॅन करायची ती खराब झाली होती. नेट पण स्लो होता, सकाळपासून तिथं प्रॉब्लेम चालू होता ते बोलले. तर अर्धं काम झालं ना अर्धं नव्हतं, मग खूप वेळ थांबलो आम्ही तिथं. दोन दीड दीड दोन वाजल्यापासून सो सॉरी सव्वा दोन वाजल्यापासून तर तीन वाजेपर्यंत तिथं थांबलो, तीन साडेतीन. तिथून पुढं मग दुसरे काम होतं ते केले. मग घरी आलो, पाच तर वाजलेच घरी यायला. आणि मग आता मी अजून ब्लॉग काय शूट करणार नाही, कारण आज तब्येतच ठीक नाही आहे. कपडे वगैरे धुवून पण एवढे दिवस चार पाच दिवस आहे ना कंबर वगैरे जाम झालेली आहे. तर आता फायनली आणलेलं आहे मशीनचं लावायचं, तर अजून त्यांनी लावलेलं नाही, त्यांना टाईम भेटेल तेव्हा ते लावतील. म्हणजे धुतलेले कपडे आहेत काल रात्री, ते मशीनीत सुकवणार, मग वाळत घालणार, दुसरे कपडे मशीनीत लावणार किंवा उद्या धुणार. जशी तब्येत म्हणजे असं तसं तर टिफिनचा आपल्याला स्वयंपाक पण करायचा आहे. तरी मी लास्टला दाखवून स्वयंपाक काय केला ते त्या ह्याच्यामध्ये ॲड करेन. आणि जर जमलंच मला, जर असं वाटलं की थोडंसं आहे बरं काहीतरी दाखवते रेसिपी, तर ते पण मी शूट करेन. तरी पण सहसा नाहीच जमणार मला असं वाटतं. तर बघू आता, चला आता भेटूया मग. जसं व्हिडिओ बनवून तसं त्या ह्याच्यामध्ये तर आता चाय वगैरे पिले मी आणि धूप वगैरे लावला पहिला, मग चाय पिले. दूध बघू शकतो, तुम्हाला दूध दिसत असेल. आणि चला मग आता स्वयंपाकाला लागते. सात पंचवीस झालेले आहेत. थोड्या वेळाने पाच दहा मिनिटांनी स्वयंपाकाला लागते. आता खूप भूक लागली होती. मी आर्याला चायनीज भेळ वगैरे आणायला सांगितली होती, मग ती खातो आता आणि दोघंजणं, आणि मग स्वयंपाकाला लागते.
तर इथे बघू शकता मस्त अशी मंचुरियन भेळ आणि वडापाव आणला होता आणि चाय वगैरे पिले. मग खूप भूक लागली होती. मग आर्यने मंचुरियन भेळ आणि वडापाव आणलेला, मग ते खाऊन घेतले आणि मग थोड्या वेळाने किचनमध्ये गेले. किचनमध्ये गेले, स्वयंपाकाला लागले, कारण टिफिन आपले असते तर थोडा लवकरच स्वयंपाक करावा लागतो. ते बघू शकताय भात झालेला आहे, मसूरची डाळ केली आणि फ्लावर, वाटाणा, बटाट्याची भाजी. तर फ्लावर वाफवून घेतलेला आहे गरम पाण्यामध्ये आणि तर भाजी पण टाकल्यात आहेत, वाटाणे वगैरे टाकून घेते. कसा वाटला आजचा साधा सिंपल असा व्हिडिओ किंवा ब्लॉग नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि असे छान छान व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी बघण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी व्हिडिओ टाकला तर तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. चला तर भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगसोबत परत एकदा. तोपर्यंत बाय बाय.